कुणी कितीही विरोध करा, शांत रहायचं, आपलं काम भलं आणि समाजकारण भलं, ही रणरागिनी कधीच थकली नाही. सात वर्षांपूर्वी पतीचं निधन झालं तरी थांबली नाही. सलग दोनदा आमदार झाली. आता तिसऱ्यांदा आपल्या कामाच्या जोरावर तिला पुन्हा लढायचंय. पण वातावरण यावेळी पूर्वीपेक्षा जास्त विरोधात गेलंय. सगळे विरोधक यावेळी तुटून पडलेत, पण तरीही ती नेटानं लढतीय विरोधकांशी आणि आपल्याच पक्षातील काही कार्यकर्त्यांशी. कुणी म्हणतं त्यांना यंदा तिकीट मिळणार नाही, तर कुणी म्हणतं यावेळी ओबीसीचाच आमदार होणार. पण असं असलं तरी आपल्या जीवाभावाच्या जनतेवर विश्वास ठेवून ही रणरागिणी मीच आमदार होणार हे नेटाने सांगते. होय, तुम्ही विचार करताय त्याच आमदाराचा विषय आज आम्ही घेऊन आलो आहोत. शेवगाव पाथर्डीच्या आमदार मोनिका राजळे यांचा हा विषय आणि यांचाच हा आजचा व्हिडिओ. मोनिका राजळे यावेळी हॅट्रिक साधणार का, त्यांना तिकीट मिळणार का, त्यांच्या मतदारसंघात कशी आहे स्थिती, हेच आपण या व्हिडिओतून आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहतात Ahmednagar live twenty four. मित्रांनो, शेवगाव पाथर्डीचं राजकारण हे पाथर्डीचे राजळे ढाकणे आणि शेवगावचे घुले काकडे या चार दिग्गज घराण्यांभोवतीच फिरतं. साखर कारखाने, शिक्षण संस्था, सोसायट्या, ग्रामपंचायती ही सगळी या चारही नेत्यांची बलस्थाने. अवर्षणग्रस्त तालुका म्हणून गणला जाणाऱ्या शेवगाव पाथर्डीत या चारही घराण्यांनी सहकाराच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून दिलाय. नगर जिल्ह्यामधील सगळ्यात जास्त मतदार असणारा हा विधानसभा मतदारसंघ. दोन हजार चौदा साली मोदी लाटेमध्ये आमदार झालेल्या मोनिका राजळे मागील दहा वर्षांपासून सत्तेत आहेत. शरद पवार गटाचे प्रताप ढाकणे, अजितदादा गटाचे चंद्रशेखर घुले, जनशक्ती विचार मंचाच्या हर्षदा काकडे आणि भाजपचेच पंचायत समितीचे माजी सभापती गोकुळ दौंड, वंचित बहुजन आघाडीचे किसन चव्हाण हे सर्वजण सध्या यंदाच्या विधानसभेची जोरदार तयारी करताना दिसत आहेत. आता पक्ष कुणाला तिकीट देईल ती देईल, मात्र आपण उमेदवारी करायचीच असे अनेक जण म्हणतायत. आता जी लोकसभा निवडणूक पार पडली या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडून उमेदवार निलेश लंके हे निवडून आले. असं जरी असलं तरी पाथर्डी तालुक्यानं पुन्हा एकदा भाजपवर विश्वास दाखवला. निलेश लंके यांच्यापेक्षा सुजय विखेंना या तालुक्यातून तब्बल आठ हजारांचं लीड या तालुक्याने दिलं. आता हे लीड दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपेक्षा खूप कमी असलं तरी हा मतदारसंघ मुंडे कुटुंबाच्याच म्हणजेच भाजपच्याच पाठीशी असल्याचं पुन्हा एकदा दिसलं.
पंकजा मुंडे यांची शेवटच्या टप्प्यात सभा झाली नसती तर विखेंना हेही लीड मिळालं नसतं असं आता बोललं जात आहे. या तालुक्यामध्ये ओबीसी मतदारांची संख्या मोठी आहे, त्यामुळे महायुतीचा कुणीही उमेदवार असला तरी हा तालुका भाजपच्याच पाठीशी उभा राहतो असा या पाठीमागचा इतिहास आहे. परंतु आता मराठा ओबीसी वादामध्ये हा मतदारसंघ यंदा कुणाच्या झोळीत मतदान टाकणार हे देखील पाहावं लागणार आहे. आता आमदार मोनिका राजळे यांच्या पुढे नेमकी कोणती आव्हानं आहेत ते आपण एकदा पाहूयात. आमदार मोनिका राजळे यांच्या समोर असणारं पहिलं आव्हान म्हणजे कार्यकर्त्यांची मनधरणी. आमदार मोनिका राजळे या दोन हजार चौदाला राष्ट्रवादीमधून भाजपात आल्या. आल्याबरोबरच त्यांनी तिकीट मिळवलं. त्यावेळची मोदी लाट आणि स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंच्या निधनामुळे मिळालेली सहानुभूती या जोरावर त्या निवडून आल्या. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये येथे तिरंगी लढत झाली. भाजपच्याच कार्यकर्त्यांकडून त्यांना प्रचंड विरोध झाला. त्यांच्याच विरोधात भाजप कार्यकर्त्यांनी मेळावेही घेतले, परंतु तरीही ते निवडून आले. यावेळी मात्र मराठा ओबीसी वादामुळे शेवगाव पाथर्डी तालुक्यातील भाजपमधील दुफळी जास्त प्रखर झालेली दिसते. त्यामुळे मोनिकाताई राजळे यांना त्यांच्याच पक्षातील कार्यकर्त्यांची मनधरणी करावी लागणार हे स्पष्ट आहे. यात त्यांना यश आलं तरच त्यांना निवडणूक सोपी जाण्याची शक्यता आहे असं दिसतंय. आता आमदार मोनिका राजळे यांच्या पुढे असणारं दुसरं आव्हान मराठा ओबीसी वाद. बीडमधील मराठा ओबीसी वादाची सगळ्यात जास्त झळ शेवगाव पाथर्डीमध्ये बसली, कारण या दोन्ही तालुक्यात बहुतांश वंजारी समाज बांधव आहेत. येथे घराघरामध्ये कट्टर मुंडे समर्थक आहेत. राजळे या मराठा समाजाचे आहेत. त्यांच्या विरोधात परंपरागत लढणारे प्रताप ढाकणे हे मात्र ओबीसी समाजाचे आहेत. त्यामुळे यावेळच्या विधानसभेला इथे मराठा ओबीसी वादाची किनार लाभली तर राजळेंच्या विजयाच्या शक्यता कमी होतात. त्यामुळे राजळेंना किमान त्यांच्या तालुक्यातील मराठा ओबीसी वादावर तोडगा काढावा लागणार आहे हे निश्चित. आता आमदार मोनिका राजळे यांच्या पुढचं तिसरं आव्हान ते म्हणजे घुले यांची उमेदवारी. सध्या राज्यात महायुती सरकार आहे. मोनिका राजळे या भाजपमध्ये तर चंद्रशेखर घुले हे अजितदादा गटात आहेत. राजळे यांना पहिल्यांदा भाजपकडून तिकीट पदरात पाडून घ्यावं लागणार आहे, कारण घुले हे देखील महायुतीकडूनच उमेदवारी मागतायत किंवा तशी दावेदारी करतायत. तर दुसरं असं की जरी राजळे यांना उमेदवारी मिळाली तरी घुलेंनी अपक्ष निवडणूक लढवल्यास त्यांना फटका बसण्याची शक्यता आहे, कारण घुले यांना शेवगाव तालुक्यात मानणारा वर्ग मोठा आहे. मत विभागणीचा फटका बसवून राजळेंच्या पराभवाची शक्यता वाढू शकतात. त्यामुळेच घुलेंना शांत करता आलं तरच राजळेंच्या जिंकण्याच्या शक्यता वाढतील आणि यावेळी राजळे त्या ठिकाणी निवडून येतील. मित्रांनो, यावेळी आमदार मोनिका राजळे या निवडून येतील का, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.